तुमच्या रक्तातलं जर इन्शुलिन वाढलं तर काय होतं? याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असं म्हणतो. आणि तुम्ही गुगलवर गेला, त्यांना शब्द टाकला, तुम्हाला शेकडो रिसर्च पेपर वाचायला मिळतील. आणि गमतीची गोष्ट अशी की एकही रिसर्च पेपर असं म्हणणार नाही की हे आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणून. वाईटच आहे. सगळ्या पेपरमध्ये लिहिलं वाईट आहे आरोग्यासाठी. काय होतं? ब्लड प्रेशर वाढतं, वजन वाढतं, रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढतं, हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढते. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काय होते तर इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. म्हणजे काय समजून घ्या. समजा एखादा माणूस आहे, तो प्रत्येक वेळेला खाल्ल्यानंतर पाच युनिट इन्शुलिन निर्माण करतो. आता तुमच्या पेशींची अपेक्षा काय की खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार व्हावं आणि काम संपलं की पुन्हा झिरो लेवलला जावं, म्हणजे कमीत कमी लेवलला येऊन थांबावं, अशी अपेक्षा. आता समजा या माणसाने इन्शुलिनची लेवल वाढवून ठेवलेली आहे. मी तुम्हाला सांगितलं की माणसाच्या पेशी उपासमारीसाठी जन्माला आलेल्या आहेत, त्यांना इन्शुलिन हाय लेवलची सवय नाही आहे त्यांना. आणि समजा यांनी इन्शुलिनची लेवल वाढवून ठेवली तर काय होतं? पेशी त्याला विरोध करतात. विरोध करतात म्हणजे काय करतात? त्यांचा आकार थोडा बदलतात. आता आकार बदलल्यावर काय होतं? कुलपाचा आकार बदलतो, रिसेप्टरचा आकार बदलतो. आकार बदलला की इन्शुलिनची किल्ली त्याला बसत नाही. मग काय होतं? रक्तामध्ये ग्लुकोज आहे, पाच युनिट इन्शुलिन आहे, पण रेझिस्टन्स असल्यामुळे ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही. पेशींची उपासमार व्हायला लागते. मेंदूला संदेश जातो. मेंदू म्हणतो की अरे याचं आता पाच युनिटनी काम होत नाही, याचं माप आता वाढवून द्या, पाचचं दहा युनिट करा. मग हा माणूस प्रत्येक वेळेला खाल्ल्यानंतर जो आधी पाच युनिट तयार करत होता आता दहा युनिट तयार करायला लागतो. मग काही महिने, पाच सात महिने जास्त इन्शुलिनमुळे धक्काबुक्कीने ग्लुकोज पेशीत जातं, रेझिस्टन्स परत वाढतो. मेंदू म्हणतो दहाचं पंधरा करून द्या. असं करता करता एक अवस्था अशी येते की रक्तामध्ये ग्लुकोज भरपूर आहे, इन्शुलिन भरपूर आहे, पण रेझिस्टन्स एवढा वाढलेला आहे की ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही. ग्लुकोज तुमच्या रक्तामध्ये ट्रॅप होते, ती लघवी वाटे बाहेर पडायला लागते आणि तुमचं शरीर नाईलाजाने ऊर्जेसाठी प्रोटीन्स म्हणजे तुमचे स्नायू वापरायला सुरुवात करतं. तुम्ही खंगायला लागता, तुमचं वजन कमी व्हायला लागतं, तुम्ही डॉक्टरकडे जाता आणि मग उपाशी पोटी रक्तातली साखर अडीचशे आणि जेवल्यानंतर साडेतीनशे, आणि मग आम्ही तुम्हाला टाईप टू diabetes चा शिक्का मारतो. तुमच्या लक्षात काय आलं की ज्या लोकांनी हात वर केला त्यांना diabetes कशामुळे झालेला आहे? इन्शुलिन निर्माण केलं नाही म्हणून नाही झालेला. इतकं इन्शुलिन निर्माण केलं पण सगळं बिनकामाचं आहे, इनइफेक्टिव्ह आहे म्हणून झालेलं आहे diabetes. हे लक्षात घ्या, टाईप टू diabetes त्याच्यामुळे झालेला आहे. मग तुमच्या लक्षात काय आलं आता की वजन वाढणं, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप टू diabetes होणं हे एकाच हायवेवरचे माइलस्टोन्स आहेत. आणि या सगळ्यामागे कारण काय आहे? इन्शुलिनचे लेवल वाढणे हे यामागचं कारण आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
आता जर इन्शुलिनचे लेवल कमी झाले तर काय होईल? उलट्या गोष्टी सुरू होतात. पहिल्यांदा रक्तातली ग्लुकोज वापरली जाते, म्हणजे खिशातले पैसे संपले. मग काय होतं, रक्तातली ग्लुकोज संपली की मग यकृतामधलं ग्लायकोजन बाहेर काढून त्याचं ब्रेकडाऊन होतं शंभर ग्रॅमचं, म्हणजे कपाटातले पैसे गेले. मग खिशातले पैसे संपले, कपाटातले संपले, मग काय कराल तुम्ही? आता पैसे लागले तर बँकेत जाऊन पैसे काढायला लागतात. तसं जेव्हा रक्तातलं ग्लुकोज संपतं, ग्लायकोजन संपतं, तेव्हा शरीर ऊर्जेसाठी चरबी वापरायला सुरुवात करतं. म्हणजे तुमच्या लक्षात काय आलं, या जगामध्ये ज्याला कोणाला चरबी कमी करायची आहे, ज्या कोणाला पोट कमी करायचं आहे, ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे, त्याच्या पुढे एकच मार्ग आहे फक्त. तो मार्ग म्हणजे इन्शुलिनचे लेवल कमी करणे, दुसरा कुठलाही मार्ग नाही. मग इन्शुलिनचे लेवल जर कमी करायचे असेल तर काय कराल? उद्यापासून कमी खाणार का कमी वेळा खाणार? आवाज येत नाही काहीच. कमी वेळा खाणार हा त्याच्यावर उपाय आहे. कमी खाऊन जास्त खाऊन इन्शुलिन तेवढंच येणार आहे, म्हणून कमी वेळा खाणे हा उपाय. मग आता साधा सोपा उपाय ज्यासाठी तुम्ही लोक आलात, कडक भुकेच्या दोन वेळा ओळखा, त्या दोन वेळा जेवा. ज्याला ओळखता नाही आल्या वेळा त्यांनी काय करायचं, सकाळी नऊ संध्याकाळी सहा हा एक पॅटर्न आहे, दुपारी एक रात्री नऊ हा दुसरा पॅटर्न आहे. कुठल्या तरी पॅटर्ननी चालू करून द्या. आठ दहा दिवसात तुम्हाला ट्रायल अँड एररनी कळेल की आपली भूक नऊला नाही आहे, दहाला आहे, साडेदहाला आहे. एकदा वेळा ठरल्या की त्या वेळेला जेवा. जेवायला बसलात की जेवण पंचावन्न मिनिटाच्या आत संपवा. पंचावन्न मिनिटं जेवा असं सांगितलेलं नाही. पुष्कळ लोक पंचावन्न मिनिटं जेवा असा त्याचा अर्थ घेतात. आणि शक्यता आहे की सुरुवातीला पहिले आठ दहा दिवस तुम्हाला पंचावन्न मिनिटं लागतील सुद्धा जेवायला. तुम्ही काय कराल, सुरुवातीला जेवायला बसलात की आपलं ताट वाढून घ्याल. त्याच्यानंतर काय कराल की चोवीस तास घरातल्या लोकांनी जे जे सगळं खाल्लेलं आहे ते छोट्या छोट्या वाट्यांमध्ये आणून र सजून ठेवाल सगळं आणि खाल. आपलं काही राहायला नको खायचं, असं होईल. हे आठ दहा दिवस होईल असं, हरकत नाही. पण नंतर तुमचं तुम्हाला बरोबर वेळच्या वेळी किती खायचं तुमच्या लक्षात येईल तेवढं तुम्ही खाल. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. इतना सन्नाटा क्यों है भाई? लोक म्हणतात सर तुमच्या व्याख्यानातलं सगळ्यात क्रूर वाक्य कुठलं असेल तर हे म्हणतात. आमचं कसं व्हायचं, आम्ही एवढ्या वेळा खातो. पण इलाज नाही, तुम्हाला चांगले रिझल्ट पाहिजे असतील तर दोन वेळा जेवणे, मध्ये पाणी पिणे हे आदर्श आहे.
जेवताना गोड जेवढं कमी खाल तेवढंच चांगलं. diabetes वाल्यांनी खाऊच नका, पण इतरांनी सुद्धा जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. गोडचा अर्थ गूळ, साखर, मध हे सगळं एकाच कॅटेगरीमध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. जे लोक नॉनव्हेज खातात त्यांना प्रॉब्लेम नाही, चिकन, मीट, फिश काही खाल्लं तरी प्रोटीन मिळतात चांगले. <clears throat> प्रॉब्लेम शाकाहारी लोकांचा आहे. पोळी खाल्ली अकरा टक्के, गहू भात खाल्ला नऊ टक्के, वरण खाल्लं वीस टक्के. आणि वरण कसं खाता? वाटीवर वरणामध्ये तळाशी डाळ आणि वर सगळं पाणी, काय प्रोटीन मिळणार आहे? मग काय करायचं? चार पोळ्या खात असाल, एक पोळी कमी करा, त्याच्या जागी वाटीभर घट्ट वरण खा, मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा. म्हणजे काय की कार्बोहायड्रेट थोडं कमी करा, प्रोटीन थोडं वाढवा. लगेच म्हणतात उद्यापासून पोळी बंद करतो. बंद काही करायची आवश्यकता नाही आहे. आयुष्यभर जे तुम्हाला आनंदाने करता येईल तेच करायचं आहे. कारण हा काही आठ दिवसाचा दोन महिन्याचा प्लॅन नाही आहे, हे लाईफस्टाईल आहे. आयुष्यभर करता येईल तेच करायचं. आपल्या काय वजन उद्या कमी व्हायची आवश्यकता नाही, होईल कमी. डायरेक्शन महत्त्वाची आहे, डेस्टिनेशन येणार. तर तुम्हाला डाएट प्लॅन मी सांगितला काय, कडक भुकेच्या वेळा दोन ओळखायच्या, दोन वेळा जेवायचं, जेवण पंचावन्न मिनिटाच्या आत संपवायचं, दोन जेवणांच्या मध्ये काही खायचं नाही, गोड कमी खायचं, प्रोटीन वाढवायचे.